जग लई पुढे गेलं.
नमस्कार मंडळी, आज आपण 11 तारखेचं जे मैदान आहे सह्याद्री सह्याद्री साखर कारखाना कराड, यशवंतनगर या ठिकाणी, तर तिकडेच निघालेलो आहे. एक नंबरला उपमहाराष्ट्र केसरी आणि जगातली एकमेव अशी सोन्याची गदा ज्यांनी प्राप्त केली, मिळवलेली आहे ती मानाची गदा पैलवान महेंद्र गायकवाड shirshikar यांच्या आहे, पैलवान प्रकाश मनकर यांच्याशी. पण जाता जाता कराडमधूनच आता आपल्याला एक कुस्तीचे एक मोठे शौकीन महान गृहस्थ आपल्याला भेटलेले आहेत गाडीतच, व आपण त्यांच्याशी थोडी जाईपर्यंत बातचीत करूया आणि एक नवीन माहिती मिळेल आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या सगळ्यांना एक नवीन अनुभव बघायला मिळेल. तर बाबा, पहिले तुमचं नाव सांगा, कुठून आले, कुठे निघालेत?
माझं नाव बाळासाहेब जगताप, कोडगाव हवेली.
हा, अच्छा, हा
मी त्या मोतीबागला 5 वर्ष होतो.
हा,
गावात बी लहानपणी गावात होतो. त्यानंतर तिकडं आल्यानंतर मी 1975 साली कृष्णा कारखान्यावर कामगार म्हणून इथं आहे, 3 अकाउंटला क्लार्क म्हणून.
अच्छा, हा, अरे वा, अच्छा
आता घरीच आपला रिटायर झालो.
अच्छा, बरं. मग आता कुठे निघालेले आहेत?
आता सह्याद्री कारखान्यावर हे कुस्त्या बघायला निघालो.
हा, अरे वा, म्हणजे कुस्त्याची जी आवड आहे ती कधीपासून आहे?
हां, आवड आहे ती लहानपणापासून. मी तिथे दुसऱ्या तिसरी चौथीपर्यंत पासून आहे.
हा, अरे वा, स्वतः केलेले आहेत.
हो.
अच्छा अच्छा, मग थोडीशी माहिती द्या ना कुस्ती क्षेत्राविषयी, थोडी माहिती आम्हाला द्या आणि आजच्या मैदानाविषयी अजून काय थोडी माहिती मिळाली आमच्या प्रेक्षकांना तरी.
हां, मी प्रत्येक गावा शेजारचे मैदान किंवा मोठे मैदान, पलूस, बांबावडं, कुंडल अशा या कुस्त्याला मी आवर्जून जातो.
हा हा, अच्छा अच्छा, म्हणजे जवळपास एकही कुस्तीचं मैदान सोडत नाही.
हां, नाही नाही सोडत.
किती वर्ष झाली?
जवळजवळ आता माझं 78 चालू आहे आता.
हा हा, आजच्या मैदानाविषयी सांगा जरा. म्हणजे आज एक नंबरला आपले पैलवान महेंद्र गायकवाड आणि प्रकाश मनकर यांचे आहे, त्याविषयी थोडी सांगा.
आज हां हां नाही, कसं आहे आता हे आमच्या भागातले सोडून बाहेरचे भागातले ते असं आहे.
हा, बरोबर आहे. हा,
मोठे पण आमचे आहेत येतील, पण हे कराडचे वगैरे नाही. कराड कराड शामराव मुळीक हिंदकेसरी शामराव मुळीक तालीम आहे.
अच्छा, हा हा, हो,
हां, तिथे बी मोठे मोठे पैलवान आहेत.
हा
हां, त्यामुळं पुन्हा उद्याला रेठरेचं मैदान आहे. उद्या रेठरे बुद्रुक कृष्णा कारखाना, तिथे बी मैदान मोठं होतं.
हा, अच्छा, हो, अच्छा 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 अच्छा, त्याही मैदानाला तुम्ही असता, जवळचे कोणत्याही मैदान सोडत नाहीत म्हणजे.
हां आता हां, नाही नाही, अजिबात नाही.
अच्छा अच्छा अच्छा, मग रिटायरमेंट नंतर त्यांनी कुस्तीचा छंद जो आहे तो आजपर्यंत जोपासलेला आहे आणि तो इतक्या आवडीने आता इतक्या लांबून एकटेच आपले सह्याद्री साखर कारखान्यावर निघालेले आहेत.
हां,
आणि आपल्या नशिबाने आपल्याला त्यांचा आज सहवास लाभलेला आहे. तो चार शब्द आपल्याला थोडीस नॉलेजमध्ये भर होते.
आभारी.
बाबा, आजच्या कुस्त्यांविषयी काय सांगाल?
हा. आजच्यापासून म्हणजे काय, कशा संदर्भात सांग?
हा, म्हणजे आज एक नंबरला जे आहेत पैलवान महेंद्र गायकवाड यांच्याविषयी काय वाटतंय?
हा, नाही ते चांगलं नाही, ते काही मला एवढं त्यांच्याबद्दल तर काही नाही. ते
बरं, मग जुन्या जाणकार पैलवानांपैकी आवडीचा पैलवान कोणता की ज्याची छाप तुमच्या मनावरती पडलेली आहे?
कोल्हापूरचे पैलवान जे होते,
हा
तुमचे चंबा मुतनाळ किंवा हे मागले तुमचे गणपत खेडकर, गणपत आंधळकर, रामराव मोरे, ही मोठी मोठी म्हणजे खेळाडू चांगली.
हा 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 हा. अच्छा,
मारुती माने, हिंदकेसरी मारुती, हा ती अशी मोठी पैलवान आहे.
मारुती माने हिंद केसरी. हा,
त्यांच्या सुद्धा कुस्ती मी भागात म्हणा असले, हा बाहेर असले तरी बघायला.
पाहिलेले. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे या सगळ्यांची छाप म्हणा त्यांनी बघितल्यानंतर तुमच्या मनावर पडलेली आहे, ते आज टिकून आहे.
हो हो, आज ते गुण आहे.
अच्छा, बघा, कुस्ती एक क्षेत्रच असं नाही का लाल मातीशी त्याचे नातं जर जोडलं ना माणसाचं प्रामाणिकपणे असेल तर पण शेवटपर्यंत तुटतच नाहीये.
हो, प्रामाणिक असले, व्यसनी नसेल तर. हा
व्यसनी नसेल, आणि व्यसनी माणसं इकडे वळत पण नाहीयेत.
नाही, हा मोठ्यापणी काहीतरी व्यसन आहे.
हा, नाही बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते, आपण त्यांचं बरोबर आहे.
हा, त्यामुळे
आजच्या तरुण पिढीला काय संदेश द्याल?
आज काय तिने TV मोबाईल न बघता एक संध्याकाळचा एक अर्धा पाऊण तास, 2 तास व्यायामाला घालावं किंवा पहाटे 1 तास असं तिने, हा असावी असं एक आहे.
हा, हम्म, हा, म्हणजे शारीरिक कसरत ज्या ठिकाणी होईल, आपण बघतोय रेस करतात, पळापळी खेळतात, ठीक आहे, कोणता एखादा फुटबॉल असेल, क्रिकेट असेल, पण मुलं हे खेळतात कुठे?
हो, तिच्या
मोबाईल वरती खेळतात एका जागेवर बसून, मग त्याला काय अर्थ नाहीये.
हो, एका जागेवर दिवस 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 दिवस
म्हणजे हा दिवस दिवस जातो त्याच्यामध्ये, आणि आजचा काळ तसा राहिलेला पण नाहीये.
नाही का?
तर आपण ज्यांच्या खास मुलांपेक्षा जे आई वडील जागृत आहेत, बरोबर आहे माझं म्हणणं, ज्यांचे आई वडील जागृत आहेत, ज्या मुलांचे आई वडील खरोखर त्यांना हे गांभीर्य कळतंय या खेळांचं, आणि ज्याचे पाय मातीवर असतात ना त्याचं आयुष्य वाढलेलं असतं, म्हणून तो समाधानीच असतो.
नाही. हा हा, कळतंय. हा हा, आयुष्य वाढलेलं. आता माझं 75 चालू आहे 15 ऑगस्टला.
हा, वाटत नाहीये.
हो,
78 बघा, बाबांचं वय 78 वर्ष आहे, पण आज कोण म्हणणार नाहीये की 78 असेल.
मी हो, स्वातंत्र्य पूर्व काळात माझा एक महिनावर जन्म अगोदर
हा, म्हणजे थोडक्यात आपलं काय आहे, स्वातंत्र्य मिळण्याचा जो काळ होता, भारत स्वातंत्र्य प्राप्तीचा जो काळ होता, तेव्हा त्यांचा जन्म आहे 15/7 जुलै, 15 जुलै 1947 बघा.
त्या 15, हा, 15/7/47. हा आता हा
आणि 15 ऑगस्ट एक महिना म्हणजे आधी थोडक्यात,
हा, त्यानंतर स्वातंत्र्य मिळालं.
हा, त्याच्यानंतर एका महिन्यानंतरच भारताला आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. चला, आज आपण त्यांच्याशी बोललो, चार शब्द मनमोकळेपणाने त्यांनी सांगितली थोडी माहिती, जाता जाता थोडासा विरंगुळा वाटला. तर बाबा, तुम्ही जी सांगितली माहिती आणि त्यामुळे आपला mumbaichashirshikar हा आपला युट्यूब चॅनल आपला आभारी आहे.
हो, आभारी आभारी,
धन्यवाद.
नमस्कार.